मराठी इंडस्ट्री सगळ्या दृष्टीने म्हणजे मालिका, चित्रपट सगळ्या माध्यमांमध्ये पुढे जात असेल तर आम्हाला पुढे नेण्यामध्ये महाराष्ट्र टाइम्स ग्रुप आणि मटा सन्मानचा खूप मोठा वाटा आहे असं मला अभिमानानं सांगावं असं वाटतं. 25व्या वर्षामध्ये मला असं वाटतं की 22-23व्या वर्षी मी आलो होतो आणि 25व्या वर्षी मी घडले बिघडले नावाची मालिका केली होती आणि तेव्हा टीव्हीवर येणं हे खूप माझ्यासाठी असं होतं, अख्खं गाव बघत होतं मला. 2001ला मी मुंबईत आलो. 2001 ते 2015 मला एकही पुरस्कार मिळाला नव्हता. आपण धडपडत असतो, आपलं नाव व्हावं, आपण गेल्यानंतरही आपलं नाव चांगलं लोकांनी घ्यावं ह्याच्यासाठी आपण धडपडत असतो. सगळ्यांशी प्रेमाने वागावं, सगळ्यांचं प्रेम मिळावं ही सुद्धा आपली भूक असते. त्यामुळे पैसा महत्त्वाचा आहे, पण तो 3 नंबरला आहे. खूप स्ट्रगल केलेला आहे. मुंबई मला माहिती नव्हती, तर तेव्हा मला पडेल ते काम करणं हे अपरिहार्य होतं. परंतु तेव्हा मी हे शिकलो अनेक सिनियर्सकडनं की मिळालेलं काम चांगलं करायचं, त्याला न्याय द्यायचा आहे. आणि मी तीच म्हणजे शिदोरी जी आहे ती आजपर्यंत चालू ठेवलेली आहे. 25 वर्षाचा टप्पा पूर्ण करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि सर्वांना घेऊन चालणं. तर मला असं वाटतं की मटा सन्मान 25 नाही 50, 100 वर्ष नक्कीच एवढ्या दिमाखामध्ये पार पडेल असं मला वाटतं.
मटा सन्मान 2025च्या रेड कार्पेटवर आता आपण आहोत आणि माझ्यासोबत आहेत संदीप पाठक सर. कसे आहात सर?
हां, खूप छान आहे, एकदम आनंद होतोय. आज 25वं वर्ष आहे आणि खूप वर्षापासून मी मटा सन्मानला उपस्थिती लावलेली आहे, नामांकन मिळालेलं आहे, पुरस्कारही मिळालेले आहेत आणि आजच्या या सोहळ्याला मला उपस्थित राहायला मिळतंय हे मी स्वतःला खूप भाग्यवान, नशीबवान समजतो.
सर, तुमचं नॉमिनेशन सुद्धा आहे, त्याबद्दल काय सांगाल? आणि यंदाचं 25वं वर्ष आहे मटा सन्मानचं, काय सांगाल?
माझं नामांकन आहे मालिकेसाठी, इंद्रायणी सिरियलसाठी सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता. तर मला ह्याचा खूप आनंद होतो आहे की मला चित्रपटासाठी नामांकन होतं, 1000ची नोट पुरस्कार मिळाला, श्यामची आईसाठी पुरस्कार मिळालेला आहे आणि आता मालिकेसाठी नामांकन आहे. तर इच्छा आहे की पुरस्कार मिळावा, कारण मटा सन्मानची अजून एक ट्रॉफी माझ्या घरामध्ये अशी विराजमान होईल. तर आणि 25वं वर्ष हे जरा महत्त्वाचं आहे, त्या वर्षी पुरस्कार मिळणं it's a privilege for me. आणि मटा सन्मान ज्या सातत्यानं मराठी नाटक, चित्रपट, मालिका आणि आता वेबसिरीज या सगळ्यांना प्राधान्य देते, महत्त्व देते, त्याचप्रमाणे तांत्रिक पुरस्कार, लेखनाचे पुरस्कार, सर्व डिपार्टमेंट्सला मटा सन्मान नेहमीच महत्त्व आणि प्राधान्य देत आलेलं आहे. तर मला असं वाटतं की मराठी इंडस्ट्री सगळ्या दृष्टीने म्हणजे मालिका, चित्रपट सगळ्या माध्यमांमध्ये पुढे जात असेल तर आम्हाला पुढे नेण्यामध्ये महाराष्ट्र टाइम्स ग्रुप आणि मटा सन्मानचा खूप मोठा वाटा आहे असं मला अभिमानानं सांगावं असं वाटतं.
सो यंदाचं 25वं वर्ष आहे, त्यामुळे मला असं विचारायचं आहे तुम्हाला, तुमच्या 25व्या वर्षात तुम्ही काय खास केलं होतं?
<laughs> 25व्या वर्षामध्ये मी मला असं वाटतं की 22-23व्या वर्षी मी आलो होतो आणि 25व्या वर्षी मी घडले बिघडले नावाची मालिका केली होती आणि तेव्हा टीव्हीवर येणं हे खूप माझ्यासाठी असं होतं, अख्खं गाव बघत होतं मला. त्या 25व्या वर्षी मी टीव्हीवर आलो होतो. <laughs>
सो अर्थात मटा सन्मानचं आणि तुमचं फार जुनं नातं, नाळ जोडलेले आपण असं म्हणू शकतो. पण मला या संदर्भात हे विचारायचं की तुमच्याकडे मटाच्याचे किती ट्रॉफीज आहेत? <laughs>
माझ्याकडे मटाच्या 2 ट्रॉफीज आहेत, चित्रपटासाठीच्याच आहेत. 1000ची नोट, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता, सर्वोत्कृष्ट अभिनेता, सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता श्यामची आई चित्रपटांच्या आहेत. मालिकेची अजून ट्रॉफी मिळालेली नाही आहे, तर होप आज मिळेल.
मला तर असं वाटतं की घेऊनच येतील सर, <laughs> कारण त्यांचा आनंद पाहता आणि इच्छाशक्ती पाहता मला असं वाटतंय. सो घेऊन या नक्कीच. त्याचबरोबर नॉमिनेशन जेव्हा कळालं की मटा सन्मानचं मिळालं आहे, पहिली गुड न्यूज कोणाला दिली आणि कशा प्रकारे दिली आणि समोरच्याची प्रतिक्रिया काय होती?
<laughs> माझ्या बायकोला माझं काम कधी कधी आवडतं, कधी कधी अजिबात आवडत नाही, कधी ठाकठीक, म्हणजे ती माझी खरी समीक्षक आहे. तर तिला माझं काम इंद्रायणी मालिकेतलं असं वाटायचं की हा खूप चांगला रोल मिळाला आहे आणि तुझं खूप चांगलं करतोयस, मला खूप आवडतं हे काम तुझं. सो मला तिच्याकडनं पहिली कॉम्प्लिमेंट मिळाली. जेव्हा माझं मटा सन्मानला नामांकन मिळालं तेव्हा पहिलं मी तिला फोन करून सांगितलं, कारण तेव्हा मी त्याच मालिकेचं शूटिंग करत होतो.
हो, कमाल. सो मटा सन्मान तुमच्यासाठी किती महत्त्वाचा आहे आणि यंदाचा मटा सन्मानमध्ये तुम्हाला वेगळं पण नेमकं काय वाटतं?
मला असं वाटतं की वेगळेपणपेक्षा 25 वर्षाचा टप्पा पूर्ण करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि सर्वांना घेऊन चालणं. तर मला असं वाटतं की मटा सन्मान 25 नाही 50, 100 वर्ष नक्कीच एवढ्या दिमाखामध्ये पार पडेल असं मला वाटतं.
सर, पुरस्कार सोहळा आहेच आहे. सो त्यावरून मला असा प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या आयुष्यातला महत्त्वाचा पुरस्कार कोणता होता का? त्याबद्दल काय सांगाल? किंवा खास किंवा काही वेळेस असं असतं ना आपल्याला, आपण विचार करतो मिळेल की नाही मिळेल, पण तो मिळतो, त्याबद्दल.
मला इथे सांगायला, नमूद करायला आवर्जून आवडेल. मला 2001ला मी मुंबईत आलो. 2001 ते 2015 मला एकही पुरस्कार मिळाला नव्हता. माझ्या करिअरमधला, आयुष्यातला पहिला पुरस्कार मिळाला आहे मला 1000ची नोट चित्रपटासाठी मटा सन्मान. आणि ते सुद्धा मी त्या मंचावरही हेच बोललो होतो की हा माझा पहिला पुरस्कार आहे. सो पहिलं वहिलं कधीही आपण विसरू शकत नाही, तसा मटा सन्मान मी कधीच विसरू शकत नाही.
वा, कमाल आहे. सो मला थोडासा एक वेगळा प्रश्न विचारायचा आहे की तुमच्यासाठी आत्मसन्मान महत्त्वाचा आहे, प्रेम महत्त्वाचं आहे की पैसा?
प्रेमाचा आत्मसन्मान. <laughs>
प्रचंड वेगळं उत्तर आहे. अजून त्याबद्दल काय थोडा संदर्भ द्या.
नाही, नक्कीच. सी, कसं आहे, पैसा महत्त्वाचा असतोच जगण्यासाठी, पण मला असं वाटतं की आपण धडपडत असतो आपलं नाव व्हावं, आपण गेल्यानंतरही आपलं नाव चांगलं लोकांनी घ्यावं ह्याच्यासाठी आपण धडपडत असतो. त्याच्यामुळे आत्मसन्मान हा महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यांशी प्रेमाने वागावं, सगळ्यांचं प्रेम मिळावं, ही सुद्धा आपली भूक असते. त्यामुळे पैसा महत्त्वाचा आहे, पण तो 3 नंबरला आहे.
सर, मी पाहत आले तुम्ही खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या भूमिकेतून दिसतात, वेगवेगळी कामं करतात, कधी असं थांबताना दिसत नाही. म्हणजे तुम्ही आणि विचार पण नाही करत की म्हणजे तुमचं असं असतं की मूवी करायचं आपल्याला आले ऑपॉर्च्युनिटी तर आपण करावी, असं बाकीच्यांसारखं की निवडू की नको निवडू, हे म्हणजे तुमच्या इंटरव्ह्यूमध्ये ऐकलेलं आहे. तर हे असं का आणि याचं मूलमंत्र, सक्सेसचं मूलमंत्र काय सांगाल तुम्ही?
नाही, मी ज्या गावातून आलेलो आहे, खूप स्ट्रगल केलेलं आहे. मुंबई मला माहिती नव्हती, तर तेव्हा मला पडेल ते काम करणं हे अपरिहार्य होतं. परंतु तेव्हा मी हे शिकलो अनेक सिनियर्सकडनं की मिळालेलं काम चांगलं करायचं, त्याला न्याय द्यायचा आहे. आणि मी तीच म्हणजे शिदोरी जी आहे ती आजपर्यंत चालू ठेवलेली आहे की आलेलं काम चांगलं करायचं आहे. मग ते वेबसिरीज, नाटक, सिनेमा, मालिका, इव्हेंट काही असो, छोटा रोल, मोठा रोल, काम आपलं चांगलंच झालं पाहिजे यासाठी.
म्हणजे आपण म्हणू शकतो हा तुमचा सक्सेसचा मूलमंत्र आहे. आयुष्यातील 3 महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या, 3 महत्त्वाच्या व्यक्ती कोणत्या?
अरे बापरे, आयुष्यातील 3 महत्त्वाच्या गोष्टी, प्रेम, भरपूर काम, समाधान आणि प्रसिद्धी.
यात आत्मसन्मान नाही आलाय.
<laughs> नाही, आत्मसन्मान त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. आत्मसन्मानाचा झाला ना मगाशी प्रश्न. आणि 3 महत्त्वाची व्यक्ती, आई आहे माझी, माझी बायको आहे आणि माझी मुलगी आहे. आत्ताच महिला दिन झाला, तर माझ्यासाठी 3 महत्त्वाचे.
शेवटी जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
महाराष्ट्र टाइम्स वृत्तपत्र वाचा आणि मटा सन्मान बघा.